नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत असं स्वीट कॉर्न चाट. हे चाट बनवायला खूप सोपं आहे, अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतं आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळा म्हटलं की काहीतरी आपल्याला घरात बसून चटपटीत असं खावंसं वाटतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. स्वीट कॉर्न चाट बनवण्यासाठी मी इथं स्वीट कॉर्न घेतलेले आहेत 2 कप, ताजे आणि फ्रेश आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये खूप सारी ताजी मक्का फ्रेश भेटते. या ठिकाणी तुम्ही फ्रोझन मक्कासुद्धा वापरू शकता. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा. आता आपल्याला सुरुवातीला हे स्वीट कॉर्न बॉईल करून घ्यायचे आहेत, म्हणजेच उकडून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. तर मी 3 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला मीठ घातल्यानंतर. आता यामध्ये आपल्याला हे स्वीट कॉर्न घालून घ्यायचे आहेत. स्वीट कॉर्न घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे परत एकदा. आता आपल्याला हे 3 ते 4 मिनिट हे स्वीट कॉर्न शिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. साधारण 4 मिनिट झालेले आहेत. तर आपले स्वीट कॉर्न व्यवस्थित बॉईल झालेले आहेत, असे मस्त उकडलेले आहेत आपले स्वीट कॉर्न. याचा कलरसुद्धा बदललेला आहे. तर आता आपण एका चाळणीमध्ये हे स्वीट कॉर्न काढून घेऊया. इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला हे स्वीट कॉर्न काढून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर यावरचं पाणी आपल्याला यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे स्वीट कॉर्नमधलं. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे चाळणीमध्ये ठेवायचे आहे स्वीट कॉर्न. मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे स्वीट कॉर्न काढून घ्यायचे आहेत. यामधलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला बारीक कापून घेतलेला कांदा, मीडियम साईजचा कापून घेतलेला होता मी बारीक कांदा. छोटा एक टोमॅटो बारीक कापून घेतलेलं ते घालायचं आहे आपल्याला. कोथिंबीर घालायची आपल्याला थोडीशी यामध्ये कापून घेतलेली. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत ते घालायच्यात आपल्याला. जास्त तिखट नाहीत ते मिरच्या. यामध्ये आपल्याला थोडंसं काळं मीठ घालायचं आहे, थोडंच घालायचं आहे कारण आपण कॉर्न बॉईल करताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. आता इथं मी चाट मसाला घेतलेला आहे ते घालायचं आहे आपल्याला पाव चमचा.
पाव चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे ते घालायचे आपल्याला. पाव चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे ते घालायचे आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला आता पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे ते घालायचे आपल्याला. आपण स्वीट कॉर्न चाट बनवतोय तर पुदिन्याची चटणी खूप छान लागते यामध्ये. आता यामध्ये घालायची आपल्याला चिंचेची गोड आंबट चटणी 2 चमचे घालायचे आहे. या ठिकाणी तुमच्याकडे चिंचेची चटणी नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता. चिंचेची चटणीची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला शेव घालायची आहे, बारीक शेव आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं. सध्या पावसाळा चालू आहे, असं थंडगार वातावरण झालेलं आहे, बाहेर पाऊस पडत आहे. असं मस्त चाट आपल्याला खूप आवडतं पावसाळ्यात. तुम्ही बाहेर कधी फिरायला गेलात तर तुम्हाला अशा प्रकारे चाट खूप महाग देतात ठेल्यावर, तर तुम्ही अशा प्रकारे घरी बनवून असं मस्त एन्जॉय करू शकता. खूप छान लागतं हे असं चाट बनवलेलं. मिक्स करून घेतलेलं आहे आपण. शेवटी आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबामुळं खूप छान लागतं हे चाट. मी अर्धा लिंबू घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा घालू शकता. असं मस्त झालेलं आहे आपलं स्वीट कॉर्न चाट. कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे, कलरफुल झालेला आहे. खायला खूप छान लागतं. लहान मुलांना तर अशा प्रकारे केलेले पदार्थ खूप आवडतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी हे चाट बनवून लहान मुलांना खायला देऊ शकता. असं मस्त झालेलं आहे आपलं चाट. मस्त आपलं चटपटीत स्वीट कॉर्न चाट तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं. लहान मुलांना तर अशा प्रकारे केलेले पदार्थ खूप आवडतात आणि त्यामध्ये चाट म्हटलं की मुलांना खूप आवडतं. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.